बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे श्री अंबाबाई मंदिराच्या ठिकाणी आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली आहे. मंगळवारी सायंकाळची आरती आणि त्या ठिकाणी झालेली गर्दी ही मोठ्या प्रमाणात होती आणि उमदी परिसरातील भाविक भक्तांनी आज मंगळवारी सायंकाळी देवीच्या ठिकाणी या आरती उत्सवासाठी हजेरी लावली आणि या आरती उत्सवाचा लाभ घेतलेला आहे. या मंदिराच्या ठिकाणी खास दसऱ्यानिमित्त देवीची पूजा आणि देवीच्या ठिकाणी भक्तांची गर्दी वाढलेली पाहायला मिळते आहे आणि गेल्या आठ दिवसांपासून हा उत्सव या ठिकाणी चालू आहे. अंबाबाई मंदिराच्या ठिकाणी संपूर्ण रस्त्याला आकर्षक अशी लाइटिंग रोषणाई करण्यात आली आहे आणि मंगळवारची आज सायंकाळची देवीच्या ठिकाणची आरती आणि त्यासाठी भाविक भक्तांची गर्दी झालेली पाहायला मिळाली. पाहूया या ठिकाणची ही आकर्षक रोषणाई आणि भाविक भक्तांची झालेली गर्दी.
हिरे मुकुट शोभतो रणदुर्तेने पुढे त्याने गागरिया.